पहिले कामाला गण बसता आणि
ले बैल ले, हात में लेके रे सरका. हा, लेवना आहेत का? दे नोट, दे नोट लगेच.
तू बाजूसून व्हिडिओ पाहिजे, व्हिडिओ पाहिजे अगोदर बैलचा.
या बैलांचा व्यवहार चालू आहे.
हा.
हो आता ये सर, ये आता, ये दादा, आता ये, आता या दात दाव रे. एकच नोट आहे ना, एक नोटवर व्यवहार करणार. 1,10,000. कशाला जास्त सांगा ना, 1.5 लाख सांगा नाहीत मग तसं नाही राहत. या 21ले दिला होता आम्ही. ले पुढे ले. बस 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 बस. बोला कवडा लेस. बर बोला, पुन्हा बाहेर नाही शे. बर बोला कवडा लेतस
पटापटा बोला, दोन शब्द आहेत ना.
असं. बर पेटीले तसं नको बोलू, दोनच शब्दाचा व्यवहार व्हायला पाहिजे बावडू. जाऊ दे ते बाकी देवा नाहीत पहिले तुले.
तुमलेच देवा नाही.
लिहा ना तुम्हाला हातमा लिहा ना बैल. हा, पुढे जाता. पहा ना, पहा ना. नाही, जाऊ दे पुढे, हळूहळू पुढे जाऊ दे.
मोबाईल जाऊ दे पुढं.
दादा 85,000ला मागू राहिले.
85.
1 लाख सांगितले आपण फायनल.
बरं.
आणि व्यवहार करणार आहे. बस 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 बस. दात दाव दादाले, दादाला दात दाव. सीजन मध्ये मग तुमले 3 लाखले बी नाही ती. अरे फक्त कसं आहे,
व्हिडिओ बी पाहता आणि पाहता.
उभाटीचा व्हिडिओ टाका तुम्ही, व्हिडिओ टाका ना.
आपण शेतकरी आहे हो.
बस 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 बस
हा, आपल्याला कोणाचं नको फक्त.
बस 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 बस. तेवढा भरोसा करा.
हा, बाबाजी वाले लय बाबाजी.
बाबाजीच घेऊन चालले डायरेक्ट.
हा.
किला मागितले.
85.
हा, 1 लाख रुपये सांगितले आपण.
बरं.
मागू द्या, कमी मागणारच घेतो.
हा, सोडा.
थोडी दिशी बरं. हा, अरे तकदीर नाही, तूच ले बैल.
अरे जन तकदीर उचल.
हे तू तू आता
हा, तूच ले बैल.
बाबाजीवाले माणसाचे जा.
त्या काय म्हणतात ऐकिले फक्त.
तुम्ही व्यवहार कवड्याला बी करा, गॅरंटी आपली.
काय म्हणणार ना मालक?
यावं अजूनच नेलाय.
लदान लेकराला बी मारलं तर बैल माघारी आणायचं त्यांच्या.
काय बोला ऐकिल्या असं पर 99,000 ले चांगला हप्ताले. मग मी एकदा आले असं पहिले एका होता ते जाऊ द्या, तुमचं नशीब ते चालू चालू ना फक्त दावणार बैल होणार 2-1 मिनिटं बी जाय आणि तुम्ही होणार. हा 1 मिनिट जाय आणि बैल दिसू द्या तर का बरं बैल दिसू द्या. 90,000ला मागणी झालेली बैलांची. हा मागणी झालेली आहे. आपण फायनल 99,000 सांगितलेले आणि बैल देणार आहे 2च मिनिटात देणार आहे बैल आपण. घेणारे पण एकदम चांगले माणसं आहे आणि देणारे पण चांगले माणसं आहे. सावद्याचे राहणारे ते आता नेरी भांबऱ्याला राहता.
देणारे चाळीस गावचे.
आणि नशीबने गोष्टी राहतीस, फक्त नशीबने गोष्टी राहतीस. हात सोड. 99ले बर कवडाले 90ले लिहाल नाहीत मग त्या कोणता मार्केटमध्ये जाऊ दे ते बाकी ना. तू भाऊ सारखा शे उन्हा तुला देवा नाहीत बैल.
का बरं तुम्ही पण देतो नाही?
अरे मनाशिवाय कुठे जातच नाही ना. 5,000 बाकीचे मागा लिहू नका.
मग
हा बैल दिले 5,000 बाकी आहे पण ते बी आपल्याला देणार आहे.
नुसतं 25 वरीच आहे व्यवहारचे.
हा पुढे या मग. तुम्हाला 90 जाऊ द्या, मला आपला 99 जाऊ द्या. बोला नाही मन हातावर हातल्या बोला जाऊ द्या थापाच मारा.
त्या जे बाबाचे
या इकडे या पुढं तुमच्याच हाताने करू,
जाऊ द्या शेठ, कुठे व्यवहार होणार आहे माहिती आहे सगळ्या लोकांना, एवढा कडे.
तुमच्याच हाताने करू. घ्या हातावर हात त्यांचा,
काय काय शेठ
तुमच्या हाताने पार पडणार आहे.
हातावर हात घ्या त्यांचा फक्त.
का महादेव घेतो काय सट्टा पट्टा खेळता नाही आपण.
ले हातावर हातले तेच ना.
काय बोलला तुम्ही?
मी फायनल 99 सांगा.
या काय म्हणता?
हा मागू द्या काही राग नाही. 85 90 करा तेच नाही, आपण 99 सांगा.
जाऊ द्या, काहीच बोला. 7-12 नावावर करत पटलं का म्हणतो दादा? तुम्ही येणार नुसतं युट्यूबला फेसबुक फेमस जा तुम्ही. पटलं तर मालूम आहे ना, सोनं आहे ना, सोनं आहे ना.
लबाडी आहे का? अरे मांगी संचय
खरं आहे, आटे खरं बोलीस नाही, आटे 1000-2000 मागीस नाही आहे.
योग्य तरी पाहिजे तुला योग्य वाटलं, योग्य वाटलं तर हो म्हण, योग्य वाटलं तर हो म्हण.
आई काही नाही आटे कोकणवादी नाही तर काही विषय नाही.
हा
91,000 मागा नाही, तेच मी खर्च मागा
म्हणतो का 95 सांगी राहणार. थांब थांब घाबरू नको, थांब एवढं घाबरू नको, घाबरू नको.
जा 91 द्या.
लिहिले रे भाऊ, लिहिले रे भाऊ, अरे थांब रे भाऊ.
शेठ मागा जा 91 ले जा. अरे हो दादा, हा म्हणजे पाणी भरायला लावून ते काम नाही.
अरे तसा कसली राहिला, तसा कसली राहिला रे अजय, कसली राहिला रे.
बैलासले माप बी नाही.
या बैल पेरणी टेमले अजून 21 ले मला वापस दे.
मी देत नाही ना, तुमचं माहिती आहे, जेव्हा टाका तुम्ही जाऊ ना बांधी नाही बांधी असून आपण बैल देऊ.
आणि सांगी रानू. हा चाली मालेच भेटतीन जा दी ना जा.
जवळ ले. आता ले जवळ.
काम कस का आत्मा सतरा कितला आहे?
नाश्ता नको धरू रे.
नाक नाही धरू देत बैल घे घे भाऊ. काय ते व्यवहार आहे तो.
हा. 1,05,000. हा. 1,05,000. या भाऊड दादा, आता या.
या या पुढे.
या. थांब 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 2 मिनिटं.
अरे, चार लोक आहेत तुझे. हा, चार लोक आहेत, मोका मोका हिशोब.
काय झाले? ले नाही पास आहेत का तुले? 2 मिनिटं ऐकिले तू ना या.
जन आता आणू दादा, हा मंदिरावर दहा लोकेश मा आणि नंतर हाय करायचं काम नाही आपलं.
नाही हो, नंतर तसं कुठे चालतं का?
बरं, नाही लिहा का मग? काय हरकत.
काय मोळा नका. काय तुमचं काय आहे? काय चाल कशात कशात थाप मारली तुमनं?
91नी मारी.
मी 99,000 सांगत होतो.
हा.
बरोबर.
हा.
हे 85ला मागत होतो.
हा.
बरोबर. तो आला 91ला थाप मारून गेला.
हजार किलो जाऊ. 91ची थाप राहू दे, हजार किलो जाऊ दे. हजार किलो.
डावरे भाऊ, आता डावरे जाऊ दे रे. जाऊ मोज तू. आज भेटी राहणार तुले गरीब बैल भेटणार नाही हा, 2 मिनिट ऐकले.
दे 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 दे.
गरीब मी अपमान करत नाही. त्या काय बोलणार बाबाजी आहेत.
दे दे.
तुले देवाना आहेत बैलाचं ताप मारले तुले देवाना आहेत.
द्या मन मोकळा घ्या.
मन मोकळले.
द्या मन मोकळा ठोका.
5,000 एका सारखं कुठे काढ दिसू. हा शब्द आहे साला आपला. हा म्हणा बरोबर.
दे. 1500 पाहू नका.
नमस्कार. असं आहे का?
सोडला एक जोडी बैल.
शेतला शेतला भाऊ सारखा आहे म्हणून दि राहणू तुले, नाही मी अपमान करत नाही.
मोबाईल चालू शे बरं का, काय शब्द
तुमले काय दाखला पाहिजे का?
या बोल गेला मना मुलगा याने आवश्यक.
असं आहे का? ए बाजूले बांध, बाजूले बांध. या एकदा आले बी नाही येत, फक्त तुमना मुळे शे.
सामान सोडा रे, आपला सामान सोडा रे.
आता या नाव सांगा, आता या नाव सांगा, नाव सांगा.
युट्यूब नको घेऊ.
युट्यूब करू नको रे, मागे बांध रे, बांध रे. मागे बांध, युट्यूब करू नको, मागे बांध, मागे बांध.